नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मराठा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी श्री राजेश सदाशिव भोर, मुक्काम हिवरे तर्फ नारायणगाव, शिरू शिवजन्मभूमी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल त्यांची तब्येत आता आज त्यांना सलाईन लावण्यात येत आहे आणि त्यांचा उपोषणाचा आज नववा दिवस आहे. सातव्या दिवशी आपण त्यांची उपोषणाच्या सातव्या दिवशी मुलाखत घेतली होती. आमचे प्रतिनिधी मयूर दौंडकर म्हणून आहेत त्यांनी. तर पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
दादा, तुम्ही उपोषणाला बसलेली आहेत आता, तर अ, हा कितवा दिवस आहे आज तुमचा उपोषणाचा?
आजचा हा सातवा दिवस आहे उपोषणाचा. मनोज दादा ज्या दिवशी उपोषणाला अंतरवाली सराटीमध्ये बसले होते, त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मी पण आपल्या शिवजन्मभूमीतून कोणतरी असावा म्हणून पूर्ण विचार करून ह्या उपोषणाला बसलो होतो. आजचा हा सातवा दिवस.
तुमच्या मागण्या काय आहेत?
ज्या मनोजदादांच्या मागण्या आहेत त्याच आमच्या मागण्या आहेत. जो आपला मोर्चा वाशीमध्ये गेला असताना तिथे जो सरकारने अध्यादेश काढला, त्या अध्यादेशामध्ये जे सगळे सोयरे किंवा पितृसत्ताक असे काही शब्द टाकण्यात आले, त्याची स्पष्टता मात्र त्यांनी दिली नाही. आणि त्या आदेशाचं कायद्यात रूपांतर व्हावं म्हणून मनोजदादांनी पंधरा तारखेला अधिवेशन घ्यायला लावलं होतं, परंतु सरकारने मात्र त्याकडे दुर्लक्ष करून ते अधिवेशन पुढे ढकलून वीस तारखेला ठेवलं. येणाऱ्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये जो अध्यादेश त्यांनी आपल्याला दिला होता त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर व्हावं हीच मागणी आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांची आहे आणि त्यांच्या मागणीला पाठिंबा म्हणून आम्ही उपोषणाला बसलो.
या तालुक्याचे आमदार आहेत, हे आपल्या ठिकाणी या ठिकाणी आले होते का उपोषण स्थळी?
आमदार साहेब येऊन गेले, ते काल परवा मला वाटते आमदार साहेब येऊन गेले येऊन गेले.
काय बोलले आमदार साहेब या तालुक्याबद्दल? काय बोलले? तुमच्या उपोषणाबद्दल काय बोलले? चर्चा काय झाली तुमची?
आमदार साहेब बोलले उपोषण सोडा तुम्ही. त्यांनी मला माझ्या मन वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी ठाम आहे. मी आमदार साहेबांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही माझं व मन वळवण्यापेक्षा तुम्ही मनोजदादाचं मन वळवा वळवा. तुम्ही अजितदादांना फोन करून सांगा.
तुमची एक टीम बनवा शंभर दीडशे आमदारांची. तुम्ही सगळे शंभर दीड दीडशे आमदार आंतरवली सराटीमध्ये जिथं मनोजदादांचं उपोषण चालू आहे तिथं सर्व जा, आपल्या मनोजदादांना एक निवेदन द्या आणि ठामपणे सांगा की आम्ही सगळे आमदार तुमच्या मागे आणि येणाऱ्या ह्या अधिवेशनामध्ये तुमच्या सर्व मागण्या जे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करायचे ती मागणी तुमची पूर्ण करू. फक्त एक निवेदन द्या आणि तुमच्या शब्दावर ते मला वाटते नव्याण्णव टक्के तरी मनोजदादा उपोषण मागे घेतील किंवा थोडं शिथिल करतील असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं. कारण आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, अजितदादा गटात आपले आमदार बेनके साहेब आहेत आणि दोघांची चांगली मैत्री आहे, अख्खा तालुक्याला माहिती आहे. मी त्या मैत्रीच्या आधारावर त्यांना असं एक सांगितलं तोंडी की तुम्ही असं असं करा, तर ते पण बोलले बोलतो मी, परंतु त्यांनी काही इथं बसून फोन लावला नाही, पण बोलतो बोलले ते. आम्ही समजून घेतलं, कारण त्यांच्या घरात त्यांचे वडील म्हणजे आपल्या सर्वांनाच आपल्या तालुक्याला अख्खा दुःखच झालेलं आहे, वल्लभ शेठ आपल्यातून निघून गेले, त्याच्यामुळं मला पण जास्त त्यांना फोर्स करता आला नाही. ते इथं आलेच तेच आपल्यासाठी भरपूर झाले. शेवटी दुःख आहे.
तुमची तब्येत मगाशी खालवलेली होती भरपूर, मगाशी डॉक्टर पण आले होते, तर तुम्हाला सलाईन वगैरे लावायचा प्रयत्न झालेला आहे. तुम्ही नाही सलाईन लावत नव्हते, तरी तुम्ही आता ती सलाईन लावली आहे का पुढं?
सलाईन लावली कारण आता हे जर बसले ते सगळे माझे भाऊ आहेत, माझे नातेवाईक आहेत, आई वडील सगळे. काय होतं, आपण सलाईन लावणार नव्हतो, पण मनोज दादा एक दोन दिवसापूर्वी ज्यावेळी त्यांना झोपेत लाभ त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी सलाईन लावलं आणि त्यांची ट्रीटमेंट चालू केली, तेव्हापासून मी पण सलाईन चालू केलं. आणि कोर्टाने देखील मनोज दादांना आदेश दिले की तुम्हाला डॉक्टरांची ट्रीटमेंट ही घ्यावंच लागेल, कारण त्यांच्या नाकातून रक्त आलं होतं, उद्या उलटं पालटं काही घडाय नको म्हणून. कारण हे सरकार काय सरकार निर्दयी आहे, यांना काही ज्ञान देणं नाही. आपण आपली थोडी काळजी घेऊन सलाईन लावले, या बाकीच्यांच्या म्हणण्यानुसार सलाईन लावले.
एक मराठा लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दादा बोला.
गेल्या आठ दिवसांपासून या ठिकाणी आमचे सहकारी मित्र राजेश भाऊ उपोषणाला बसलेले आहेत आणि ते हट्टावरती आहेत की जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील उपोषण सोडत नाही आहेत तोपर्यंत तेही उपोषण सोडणार नाही आहेत. अगदी आमच्या तालुक्यातल्या अ, सर्व लोकप्रतिनिधींनी पण येऊन त्यांना विनंती केली, परंतु त्यांनी अ, ते त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत आणि त्याच्यामुळं फक्त राजाभाऊ एकटाच नाही, त्याचं कुटुंब एकटंच नाही, त्याचे सगळे नातेवाईक आणि आम्ही ग्रामस्थ खूप मोठ्या चिंतेत आहोत. या निमित्ताने मी तुमच्या माध्यमातून अ, विनंती करेल, आमचे जे लोकप्रतिनिधी असेल, सरकार असेल, जे कोण लोक असतील, ज्या म मनोजदादा जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून मनोजदादा जरांगे पाटील आणि आमच्या राजाभाऊचं उपोषण लवकरात लवकर सोडण्यासाठी मदत करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. अन्यथा आमच्या जर राजाभाऊ आणि मनोजदादा जरांगे पाटलांना जर काही झालं, काही जर अनर्थ घडला तर त्याच्यासाठी फक्त आमचं गाव नाही, आमचा तालुका पण ठाम उभा राहील. या निमित्ताने मी एवढं सांगतो. धन्यवाद.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.